छान आता आपण ना गॅस पेटवून घेऊ. मस्त कढई ठेवली तापायला. आता आज आपल्याला मस्त कच्ची दाबेली बनवायची आहे. तर मी खडा मसाला घेतला आहे. विलायची, चक्रीफूल, लवंग, दालचिनी इथं घेतला आहे. ही दालचिनी, तेजपत्ता आणि थोडीशी बडीशेप. आता हे चांगलं आपण भाजून घेणार आहोत. छान आता असे बारीक भाजून घ्यायचे. मस्त सुकं खोबरं टाकून घ्यायचं. हे सगळं भाजून घ्यायचं आता छान बारीक गॅसवर भाजून घ्यायचं छान. छान इथं बटाटे उकडून घेतलेत आपण. मस्त लाल टोमॅटो पण घेतले, दोन लागतात. छान आपला भाजत आला आहे मसाला हा. खूप छान वास येतोय मसाल्याचा. छान आता आपला मसाला परतून झाला. आता हे काढू आपण एका भांड्यात. तर मसाला खाली काढलाय. तर इथं मस्त असं लाल काश्मीरी मिरची पावडर टाकून घेऊ. तुम्हाला तिखट लागेल तेवढं घ्यायचं. मी दोन चमचे घेतलेत आता. त्या मसाल्यानं हा आपण ह्यात घेऊ मिक्सरच्या भांड्यात आणि छान असं वाटून घ्यायचं आता.
ए काय झालं रे?
आता हे मस्त आपण वाटून घेऊ. बघू शकता आता आपला मसाला छान असा वाटून झाला आहे. तर मस्त काढून घेतला आता. वास इतकं छान येतोय ना मस्त असा ताजा ताजा मसाल्याचा वेगळाच वास येतो. छान असा मसाला झाला आता आपला मस्त. आता टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. इथे मी टोमॅटो घेतला आहे, दोन टोमॅटो घेतले. तर आता हे टोमॅटो आपण ना मिक्सरला बारीक करून घेणार आहे. ह्याची पेस्ट करून घ्यायची आता छान अशी. तर मस्त बारीक करू. आता मस्त आपलं वाटून झालं आहे पेस्ट बघ टोमॅटोची. तर मस्त कढई ठेवली आपण तिथं. तेल टाकून घेऊ कढईत. आता तेल गरम करायला ठेवले. आता मस्त तेल तापले, पेस्ट टाकून आता छान पेस्ट आता परतून घ्यायची आपल्याला.
तेल सुटूसर परतून घ्यायचे छान छान. आता परत परतून झाले. आता आता मसाला बनायला आपण टाकून घेऊ. मसाला आपण छान परतून घ्यायचा थोडा वेळ आता पेस्ट पेस्टमध्ये टोमॅटोच्या. छान आता मसाला परतत आला, बघू शकता इथं वास तर इतकं छान येतोय ना मसाल्याचा, ताज्या मसाल्याचा वेगळाच वास येतो. बघू शकता कसं झाला मसाला. आता आपण त्यातनं बटाटा टाकून घेऊ. इथे मी सगळा बटाटा टाकून घेतला. आता थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ. थोडंसं घेतलं टाकून आणि थोडे इथं खारे शेंगदाणे घेतले तर ते पण थोडे टाकून घ्यायचे मस्त. आता हे आपण एकजीव करून घेऊ छान मस्त मसाला. आता मस्त आपला मसाला. आता माझ्याकडे डाळिंब नव्हतं, तुम्ही डाळिंब पण टाकू शकता, तर नव्हतं म्हणून नाही टाकलं तर डाळिंब पण असतं. एकदम छान मसाला झाला, बघू शकता इथं स्टफिंगमध्ये आत भरायला पावाच्या. बघू शकता मसाला कसा एकदम परफेक्ट झाला आहे. आता काढून घेऊ आपण एका ताटात. बघू शकता मसाला हे काढून ठेवला ताटात. तर मसाला लावून ठेवायचा. थोडंसं खोबरं खिसून घ्यायचं आता, असं छान दिसतं. मस्त खोबरं टाकले आता आपण. थोडीशी शेव टाकून घ्यायची छान अशी, आणि थोडेसे असे खारे शेंगदाणे टाकून घ्यायचे. वा क्या बात है असं म्हणतो आपण. छान झालं. थोडंसं डाळिंबच नव्हतं फक्त, बाकी सगळे झालं टाकले. आता मस्त स्टफिंग भरून घेऊ पावामध्ये. मस्त आता आपला कच्च्या दाबेलीचा मसाला तयार झाला आहे. इथं मस्त गोड चटणी, ही आपली हिरवी चटणी आणि मस्त इथं शेव.
मस्त आपलं सगळं रेडी झाले आता. मस्त आता आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. हे गोड चटणी, हिरवी चटणी, शेंगदाणे, थोडी शेव आणि मस्तपैकी बटर. चला तर आता बघू मग. छान आता गॅस पेटू. मस्त ते लोखंडी तवा ठेवला आहे मी आता. तवा तापतोय तर आपण स्टफिंग भरून घेऊ आता. कच्चे दाबेलीचे तर गोल पाव असतात, आम्हाला नाही भेटले म्हणजे हेच घेतले, हे पण चालतं. आणि मस्त आपल्याला ना करून घ्यायचा पाव. बघू शकता आता इथं असा घेतला ना, छान आता हिरवी चटणी लावून घ्यायची. खाली हिरवी चटणी लावायची, वरती अशी गोड चटणी लावून घ्यायची. तर अशी मस्त असं स्टफिंग घ्यायचं, असं भरून घ्यायचं छान. छान असा कांदा घ्यायचा मस्त, थोडीशी शेंगदाणे, थोडीशी शेव, असं मस्त असं पॅक करायचं. सगळं असं भरून घेऊ आपण सगळ्या आता कच्ची दाबेली. मस्त आता आपण तर कच्ची दाबेली अशा भरून घेतले, बघू शकता छान स्टफिंगमध्ये. आता ह्याला आपण भाजून घेऊ. छान असं बटर घेतलं इथं आता. तर थोडंसं अजून बटर टाकू. घरी बनवायची अशी छान मुलं आवडीने खातात, बाहेरची कशी पण असते, घरी अशी मुलं आवडीने खातात. थोडंसं वरनं बटर लावू त्याला. बटर नाही आवडत तर तूप लावू शकता, म्हणजे त्याच्या आवडीने. छान असं मस्त दाबून बटर लावायचं. मस्त लावून घेतले बटर आता. मस्त असा सोनेरी कलर आला बघू शकता मस्त.
कसलंच बाहेर स्टफिंग नाही आलं, बघू शकता. छान असं आता दहा पाच पाच सहा मिनटं ठेवा छान, म्हणजे बारीक हे केलं ना एकदम कडक होती कच्ची दाबेली. थोडं कडक सगळं घेतली. छान झालं आता आपलं, बघू शकता इथं आता. आता मस्त आपण काढून घेऊ, काढून घ्यायची छान. खूप पोळती गरम गरम. कशी वाटते बघू शकता इथं आता मस्त अशी आपली छान अशी कच्ची दाबेली. चला तर आम्ही पण मस्त जेवण करतो, आम्हाला पण खूप भुका लागल्यात, आता मस्त जेवण करतो. भेटू पुन्हा सकाळ पुढ. छान आपली अशी मस्त कच्ची दाबेली झाली आहे. आता आम्ही मस्त जेवण करतो. छान आपली आता मस्त कच्ची दाबेली, आता आम्ही जेवण करतो. बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी. अगं कशी झाली कच्ची दाबेली? छान झाली का? इथं त्यांची का आमची मस्त अशी कच्ची दाबेली खाती. इथं प्रणव दादाला तर लय आवडते, मुलांना खूप आवडते होय. कसं झाली बाळा? छान झाली का? बसल्या दोघं इथं खायला. चालतंय, शुभरात्री, गुड नाईट.